राहुरी शहरातील एका शाळेत इयत्ता तिसरी व चौथीच्या वर्गात शिकणाऱ्या अल्पवयीन मुलींची वर्गामध्ये शिक्षकाकडून छेडछाड झाल्याची धक्कादायक घटना दिनांक सात एप्रिल रोजी उकडकीस आली याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात पॉस्को व अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून आरोपी शिक्षकाला तात्काळ अटक करण्यात आली आहे राहुरी शहर हद्दीत संत गाडगे महाराज आश्रमशाळा नाव असलेली शाळा व वसतिगृह आहे त्या ठिकाणी पहिली ते दहावीपर्यंत शेकडो मुले व मुली वस्तीगृहात राहून शिक्षण घेत आहेत त्या शाळेत आरोपी गणेश तुकाराम खांडवे राहणार राहुरी हा शिक्षक म्हणून कार्यरत आहे या आरोपी शिक्षकांनी गेल्या काही दिवसांपासून तिसरी व चौथीच्या वर्गात शिकणाऱ्या अल्पवयीन मुलींना वर्गामध्ये जवळ बोलावून मोबाईलवर असलेले व्हिडिओ दाखवले तसेच त्या सात ते आठ मुलींशी असलील चाळे केले याबाबत कोणाला काही सांगितले तर छडीने मार देईल अशी धमकी दिली मात्र सदर प्रकार एका मुलीने तिच्या आईला फोन करून सांगितला पालकांनी ताबडतोब शाळेत जाऊन माहिती घेतली त्यानंतर पालकांनी राहुरी पोलीस ठाण्यात था हजर राहून फिर्याद दाखल केली त्यानुसार आरोपी गणेश तुकाराम खांडवे राहणार राहुरी याच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे अठ्ठ्याण्णव अब्लिक दोन हजार पंचवीस अंतर्गत छेडछाड पॉस्को व अट्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे राहुरी पोलीस पथकाने आरोपी शिक्षक गणेश तुकाराम खांडवे याला ताबडतोब अटक करून जेरबंद केले या घटनेचा पुढील तपास श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे हे करीत आहेत राऊरी पोलीस पथकाने आरोपी शिक्षक गणेश तुकाराम खांडवे याला ताबडतोब अटक करून जेरबंद केले या घटनेचा पुढील तपास श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे हे करीत आहे मी माझी मुलगी इथे रावरी राहुरी शाळेत गाडी घे बाबा श्रमशाळा इथे टाकले होते आणि तिला तिच्या संघासार लोकांनी छाडछाड केले तिला फक्त न्याय भेटा एवढीच माझी नंबर विनंती आहे सरांच नाव आरोपीच नाव सांगा ना गणेश तुकाराम खांडवे आम्हाला शनिवारी कळायला प्रकार फक्त आम्हाला न्याय भेटावं बस एवढीच आमची नंबर विनंती प्रतिनिधी आर आर जाधव रावरी